गावाकडे गेले होते ना, त्या टायमाला मी खावा आणला होता बरं का. आणि एवढ्या दिवसातून ब्लॉग करेल करेल म्हटलं, पण आज मला मुहूर्त लागलाय बघा गुलाबजामुनचा ब्लॉग बनवायला. चला म्हणलं आता बरेच दिवस झालेत ब्लॉग काही केलेला नाही आणि बरेच दिवस झालं हा ब्लॉग पण पेंडिंगला होता माझा. म्हणलं अगोदर हा ब्लॉग अपलोड करून देऊयात, कारण तसंही माझी गॅलरी ना एकदम फुल झालेली आहे आणि व्हिडिओने पूर्ण मोबाईल असा हँग पडायला लागला आहे. म्हटलं जे जे व्हिडिओ राहिलेत पेंडिंगला ते अगोदर आपण अपलोड करून देऊयात आणि त्याला व्हॉइस देऊन असा मस्त ब्लॉग बनवूयात. तर आज मी ब्लॉग बनवायचा निश्चय केला गुलाबजामुनचा, कारण माझा तो सुद्धा ब्लॉग पेंडिंगला होता. तर म्हटलं आज फायनली याचा ब्लॉग बनवूनच टाकूयात. तर चला एकदम डिटेलमध्ये तुम्हाला गुलाबजामुन मी कशी बनवते त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात अगोदर तर महत्त्वाची गोष्ट, रेसिपीसाठी लाईक करून घ्या. चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, म्हणजे पुढची रेसिपी आणि व्हिडिओ कोणता येईल ते नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचलं जाईल. तर चला वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम इथं मी जामून बनवण्यासाठी अर्धा किलो इतका खावा घेतला आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा खावा मी ताजा घेतलेला नाही, एक दिवस मुरत ठेवला होता. आता मुरत कशामुळे ठेवला होता याचं कारण मी तुमच्यासोबत शेअर करते. कधी पण ना तुम्ही वीटभट्टीवरनं खावा आणला ना की ताजा ताजा खाव्याचे जामून कधीच बनवायचे नाहीत, ते एवढे चव देत नाहीत आणि चवदार बनतसुद्धा नाहीत. म्हणजे कसं पिठाळ पिठाळ पण बनतात आणि आतमध्ये व्यवस्थित तळले पण जात नाहीत. कधी पण ना वीटभट्टीवरनं खावा आणल्या आणल्या ताजे खाव्याचे जामून कधीच बनवायचे नाहीत. थोडासा एक दिवस जर तुम्ही खावा मुरवून जर तुम्ही त्यानंतर दुसऱ्या दिवशी जामून बनवायला घेतले तर बघा ते जामून किती चव देतात आणि किती मस्त असे टेस्टी जामून बनतात ना. मी नेहमी जामून अशीच बनवते. तुम्ही खावा ताजा आणल्या आणल्या जामून बनवतात की एक दिवस मुरत ठेवून जामून बनवतात ते मात्र सांगायला नक्कीच विसरू नका. तर प्रमाण मी तुम्हाला सांगते बरं का जामून बनवायचं. अर्धा किलो इतका मी खावा घेतलाय, तो पण एक दिवस मुरत ठेवलेला शिळाच खावा आहे माझा इथे. तर त्यानंतर इथं अर्धा किलो खाव्यासाठी मी घेतलाय पावशेर इतका मैदा. जास्त मैद्याचं प्रमाण तुम्हाला इथं नाही घ्यायचं. नंतर काय होतं माहिती आहे का, जास्त मैदा आपण वापरतो म्हणजे आपल्याला काय वाटतं मैदा टाकला की खाव्यामध्ये की भरपूर असे जामून तयार होतील आपले, पण ते भरपूर जामून खाऊस तर थोडेच खा पण चांगले खा. म्हणजे कसं माहिती आहे का, जर तुम्ही मैदा जास्त वापरला ना खाव्यामध्ये तर मग ते खाव्याचे जामून बनणारच नाही, तो वेगळीच टेस्ट लागणार. त्यामुळे खाव्यामध्ये मैदा थोडासा शक्यतो कमी घालायचा. जेवढा मैदा कमी घालाल तेवढे जामून टेस्टी बनणार आहे की नाही बरोबर तुम्हीच सांगा बरं मला आता. तर परत एकदा परफेक्ट प्रमाण तुम्हाला जामूनचं सांगते. जर तुमच्याकडे अर्धा किलो खावा असेल ना तर पावशेर इतका मैदा पुरेसा होतो, त्याच्या पलीकडे जास्त मैदा वापरायचा नाही, नाहीतर चव बिघडून जाईल जामूनची सगळी. आणि जर तुमच्याकडे 1 किलो खावा असेल ना तर अर्धा किलो मैदा पुरेसा होतो बरं का जामूनला. परफेक्ट जामून बनतात, अजिबात बिघडणार नाहीत. ही पद्धत वापरा आणि प्रमाण फक्त एवढंच वापरून बघा, बघा जामून अजिबात तुमचे 100% बिघडणार नाहीत, खात्रीशीर सांगते. तर चला आता हे जामूनचं पीठ व्यवस्थित मी चांगलं असं मळून घेते. तुम्हाला प्रमाण तर सांगितलंय, तर पीठ असं छान असं मळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता मी चांगल्या पद्धतीने हे खाव्याचं जामुनचं पीठ मळून घेतलेलं आहे. तर अर्धा किलो खाव्यासाठी पावशेर मैदाच घातलेला आहे. मी कुठलंच जास्त प्रमाण वापरलं नाही. सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये याकरता शेअर करते, म्हणजे तुम्ही देखील माझे कधी जामून बनवून बघितले ना तर बिघडणार नाहीत. तर चला छान पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे गोल गोल असे मस्त, लय मोठे पण नाही आणि लय छोटे पण नाही, मीडियम आकारामध्ये याचे मी जामून बनवून घेते. तर पहा एक गोळा घेतलेला आहे, हाताने असा छान प्रेस करायचा आहे. दोन्ही तळ हातामध्ये हे छान असा गोळा प्रेस करत करत छान असा गोल गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. पहा अशा पद्धतीने दाखवते, त्या पद्धतीने तुम्हाला असे लय मोठेही नाही छोटेही नाही, मीडियम जामून बनवून घ्यायचे आहेत. परत एकदा दुसरा जामून मी तुम्हाला बनवून दाखवते. तळ हाताने असा जामून प्रेस करायचा आणि नंतर गोल गोल करत करत असे जामून बनवून घ्यायचे. ही प्रोसेस करताना थोडीशी काळजीपूर्वक करायची. जामून म्हणजे असे गोल गोल करत असताना तळ हाताच्या असे प्रेस करत जामून छान असे गोल गोल करत राहायचं. काळजीपूर्वक जर प्रोसेस केली तर तळताना म्हणजे असे क्रॅचेस पडणार नाहीत जामूनवरती, म्हणजे असे प्लेन जामून तुमचे व्यवस्थित निघली जातील तळताना. तर ही प्रोसेस नक्कीच करून पहा. तर पाहू शकताय तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल एकसारखे, लय मोठे नाही छोटेही नाही, मीडियम असे एकसारखे तुम्हाला जामून दिसत असतील ताटामध्ये. तर अशा पद्धतीने मी सगळे जामून बनवून घेतलेले आहेत. आता जामून बनवून झालेले आहेत, तर नंतर तळणार आहोत. अगोदर तर आपण पाक तयार करायला ठेवणार आहोत, कारण ज्यावेळेस तळतो ना त्यावेळेसच पाकामध्ये आपल्याला लगेच जामून टाकायचे असतात. त्यामुळे जामून बनवून मी साईडला करून ठेवलेत. आता लगेच पाक बनवून घेऊ. सॉरी सॉरी सॉरी, बोलता बोलता पाकाचं प्रमाण सांगायचंच विसरली. तर पाकाचं प्रमाण परफेक्ट सांगते. अर्धा किलो खाव्यासाठी अर्धा किलो साखर घ्यायची आणि त्याच्या निम्मं पाणी घ्यायचं बरं का. म्हणजे अर्धं पातेलं माझं होतं ना तिथं अर्धा किलो साखरेचं, त्याचप्रमाणे मी तितकंच पाणी घेतलं आहे. आता पाक तयार करत असताना काय करायचं माहिती आहे का, जास्त पण म्हणजे कडक पाक तयार नाही करायचा. कारण काय होतं, ज्यावेळेस मग आपण त्या कडक पाकामध्ये जामून टाकतात ना त्यावेळेस मग त्या जामूनवरती अशी साखर दिसून येते आणि पांढरे शुभ्र शुभ्र म्हणजे साखरेसारखे जामून तयार होतात. अजिबात तसा पाक अजिबात घ्यायचा नाही. सर्वात पहिलं तर पाणी आणि साखर चांगली वितळून घ्यायची आणि कमी गॅसवरती असा मंद गॅसवरती पाक घ्यायचा. बघा एक तारी पाक म्हणजे थोडासा कमी, एक तारीला पण कमी असा पाक घ्यायचा, कच्चा थोडासा कच्चाच ठेवायचा. जामुनला जर असा पाक बनवला ना तर खूप छान जामून बनतात आणि पाकामध्ये ते व्यवस्थित असे मुरली पण जातात. तर पाहू शकता आता साखर पण विरघळली आहे आणि एक पाक तयार व्हायला चालू झालेला आहे, म्हणजे चाचणी यायला चालू झालेला आहे. तर पहा आता तुम्हाला पुढं दिसल पाक कसा बनवती मी. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा बरं का, अजिबात स्किप करू नका, सगळं डिटेलमध्ये सांगत आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट तर मी सांगायची विसरले. काय करायचं, पाक करत असताना सतत ढवळत राहायचं आहे. पहा ढवळून ढवळून मी अशा पद्धतीने पाक तयार केलेला आहे. म्हणजे जवळजवळ आता पाक तयार होतच आलेला आहे. चेक करून घेते.
तर थोडंसं मला अजून देखील थोडा कच्चा वाटतोय, थोडा म्हणजे पक्का करण्यासाठी अजून थोडंसं 2 ते 3 मिनटे मी पाकाला असंच गॅसवरती ठेवते आणि नंतर मग आपला पाक रेडी होऊन जाईल. तर पहा 4-5 मिनटं परत एकदा ठेवलं आणि पाक एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे आपला. तर चला जामूनसाठी आपला पाक तयार झालेला आहे. पटापटा आता जामून तळून घ्यायचे. जामून तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कमी गॅसवरती, एकदम कमी गॅस करायचा आहे आणि कमी गॅसवरतीच हे जामून तळायचे, नाहीतर तुम्ही करताल फुल गॅस आणि फुल गॅसवरती जामून तळले तर आतमध्ये तुमचे सगळे जामून कच्चे राहतील आणि पिटाळ पिटाळ लागतील. नंतर मला कमेंट करताल की जामून आमचे कच्चेच राहिले आणि चांगलेच बनले नाहीत. त्यामुळे डिटेलमध्ये सगळी रेसिपी मी शेअर केली आहे. हां, एक मात्र मी सांगू शकते, जर तुम्ही स्किप करता करता जर व्हिडिओ बघितला ना तर तुमचे 100% जामून बिघडणार. जर तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप केला नाही, कंटिन्यू व्हिडिओ पाहिला, डिटेलमध्ये सगळं सांगितलं त्या पद्धतीने तेच प्रमाण वापरून जर जामून बनवले तर 100% खात्रीशीर सांगते तुमचे जामून अजिबात बिघडणार नाहीत. याच पद्धतीने तुम्ही हमखास जामून बनवणार. खरं सांगते, एकदा माझ्या पद्धतीने हे जामून नक्कीच बनवून बघा. बघा माझं नाव काढल्याशिवाय तुम्ही राहणार नाहीत. आणि सोबतच हा व्हिडिओ कुठून पाहताय मला नक्की कमेंट करा, म्हणजे मला देखील समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतायत. तर चला आता हे जामूनचा कलर बदलायला लागलाय. असा कमी गॅसवरती मस्त जामून मी तळून घेतलेले आहेत. बघू शकताय, तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दाखवलंय. बघा किती मस्त कलर आलाय की नाही जामूनला. कमीच गॅसवरती असा कलर आणायचा आहे जामूनला, अजिबात फुल गॅस करायचा नाही. तर बघा चांगल्या पद्धतीने जामून तळून घेतलेत. आता जो पाक तयार केलाय ना आपण, त्या पाकामध्ये हे जामून टाकूयात. म्हणजे गरम गरमच जामून सोडायचे पाकामध्ये. अगोदर तर पाक केलेला आहे, थोडासा थंड झालेला असतो, त्यामुळे गरम गरम जामून जर पाकामध्ये सोडले ना तर मग ते मुरतात चांगल्या पद्धतीने. तर बघा चांगले जामून असे मी तळून घेतलेले आहेत, त्याचं तेल चांगलं नितळून घेतलं आहे पूर्णपणे आणि नंतरच पाकामध्ये सोडलेले आहेत. पहा अशा पद्धतीने पाकात मी जामून सोडलेले आहेत. आता त्याच पद्धतीने दुसरे पण जामून राहिलेले मी असेच तळून घेते. तर बघा कमीच गॅस आहे माझा, तुम्ही बघू शकताय किती कमी गॅसवरती असे मस्त असे जामून तळून घेते. रंग छान असा सुरेख येईपर्यंत तुम्हाला हे जामून तळायचे आहेत, ना की कच्चे ठेवायचे. जर तुम्ही फुल गॅस केला ना तर तुमचे जामून आतमध्ये कच्चे राहू शकतात, म्हणजे जर पिठा पिठा लागतात खायला थोडेसे ते. त्यामुळे एकदम कमी गॅसवरती जामून तळायचे. बघा जामून असे कमी गॅसवरती जर कलर आणला ना जामूनला तर जामून आतमध्ये पण कच्चे राहत नाहीत आणि खायला पण ते चव देतात बरं का. पण बघा अशा पद्धतीनं मी दुसरासुद्धा घाणा जामूनचा तळून घेतलेला आहे. तर पहा किती मस्त असा कलर दिसत आहे की नाही जामूनचा. तर चला आता हा सुद्धा घाणा मी पाकामध्ये टाकते. तर अशा पद्धतीने सर्व जामून मी तळून घेते आता.
तर राहिलेले जामून सगळे काय टाकून घेतले बघा कढईमध्ये आणि चांगले रंग येईपर्यंत हे सुद्धा जामून मी राहिलेले तळून घेतले आहेत. तर आता हे सगळे जामून जे तळून घेतलेले आहेत ते संपूर्ण जामून आपण पाकामध्ये टाकून घेऊयात. गरम गरमच तळलेले जामून पाकामध्ये घातले ना की छान असे मुरतात बरं का. आणि खास करून 2 दिवस मुरत घातलेले जामून खाऊन बघा, बघा किती टेस्टी लागतात ना. 2 दिवस मी हे जामून मुरत ठेवले होते आणि तिसऱ्या दिवशी हे जामून मी खायला घेतले होते. खरंच खूप छान टेस्ट लागत होती. तर बघा तळलेले जामून चांगले असे सगळे पाकामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे छान असे मुरतील. आता मी याला 2 दिवस मुरत घालणार आहे आणि तिसऱ्या दिवशी खायला घेणार आहे. तुम्ही पण असंच करा, बघा खूप छान टेस्ट येईल जामूनला. तर चला, तुम्हाला रेसिपी कशी वाटली आजची नक्की कॉमेंट करा. आठवणीने रेसिपी आवडली असेल मनापासून तर जाता जाता लाईक तेवढं मात्र नक्की करून जावा, कारण लाईक खूप कमी येत आहेत आपल्या व्हिडिओला. तर प्लीज व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा मंडळी, फक्त एक लाईक मागते हो तुमच्याकडे, लाईक नक्की करा व्हिडिओला.